नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मिरजेत हॉस्पिटलमध्ये उपचार घेणाऱ्या 97 वर्षीय बहिणीने 85 वर्षाच्या भावाला ओवाळून भाऊबीज साजरी केली. श्रीमती तानुबाई दगडू खाडे यांच्या जीवन संघर्षात खंबीरपणे पाठीशी उभा राहणाऱ्या भावाने बहीण भावाचे अतूट नाते जपले. भाऊबीजेच्या या पवित्र दिवशी तुला मनपूर्वक शुभेच्छा. तुझं प्रेम, तुझं संरक्षण आणि तुझा आधार हेच माझं बळ आहे. देव तुझ्या आयुष्यात यश, आरोग्य, आनंद भरभरून देवो ही ईश्वरचरणी प्रार्थना करत श्रीमती तानुबाई दगडू खाडे, वय वर्षे 97, यांनी आज युनिक हॉस्पिटल येथे उपचार घेत असताना भाऊबीज सणाला आलेल्या भावाला ओवाळून भाऊबीज साजरी केली. आज हॉस्पिटलमध्ये हे बहीण भावाचे प्रेम पाहून अनेकांच्या डोळ्यात आनंदाश्रू उभा राहिले. गणपती पांडुरंग कारंडे, वयवर्षे 85, हे श्रीमती तानुबाई दगडू खाडे यांच्या जीवन संघर्षामध्ये खंबीरपणे पाठीशी उभे राहिले. भाऊबीज सण दिवशी बहीण हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल झाली असल्याची माहिती मिळाल्यावर गणपती कारंडे यांनी हॉस्पिटलमध्ये येऊन आपल्या लाडक्या बहिणीला मायेचा आधार दिला. तानुबाई खाडे यांनी भावाला ओवाळून सणाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्यासह खाडे कुटुंबीय उपस्थित होते.